साम, दाम, दंड तिन्हींचा प्रयोग दोन हजार चोवीसच्या निवडणुकांना होणार. शहा रूपी भीष्म आणि फडणवीस रूपी कर्ण असून सुद्धा दोन हजार चोवीसचं इलेक्शन महायुतीला मारता येणार नाही. राज्यातील सर्वे सांगतो लोकांना शिंदेंची बंडखोरी आणि फडणवीसांच्या चाली पचनी पडल्या नाहीच. ट्विस्ट तिथे येतो जेव्हा शिंदे, अजित पवार, फडणवीस यांना मिळणाऱ्या मतांच्या टक्केवारीचा आकडा समजेल. नेमकं घडलंय का? देशात दोन हजार चोवीस साली होणाऱ्या निवडणुकांसाठी एनडीए आणि इंडिया आघाडीने तयारीला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि महायुतीनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कंबर कसली असून कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी वाढल्यात. अशातच महायुतीचं काळीज वाढवणारा धक्कादायक सर्वे समोर आलेला. यानुसार लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी मुसंडी मारेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसेच महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला चार टक्के अधिक मिळतील असंही सर्वेत सांगण्यात आलंय. महाराष्ट्र लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्या पार्श्वभूमीवर एबीपी सी वोटर्सनं सर्वे केला. त्यात दोन लाखांहून अधिक नागरिकांची मते जाणून घेण्यात आली आहे. या सर्वेतील आकडे महाविकास आघाडीसाठी दिलासादायक, तर भाजपासह शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाची काळजी वाढवणारे आहेत. नेमकं या सगळ्या घडामोडींमध्ये ट्विस्ट कुठं आहे? तर अगोदर म्हणजे दोन हजार एकोणवीस सालाकडे जाऊयात. दोन हजार एकोणवीस साली शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर येत महाविकास आघाडीच्या नावाखाली सरकार स्थापन केलं. पण दोन हजार बावीस मध्ये शिवसेना आणि दोन हजार तेवीस मध्ये जूनमध्ये राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीनंतर राज्यातील राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदलली. शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि अजित पवार गटाला बरोबर घेतल्यानं भाजपाची ताकद वाढल्याचं बोललं जातंय. पण सर्वेतून वेगळीच आकडेवारी समोर आली आहे. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष, तर महायुतीत शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजपा. सर्वेनुसार लोकसभेला महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, तर महायुतीला एकोणवीस ते एकवीस जागा मिळतील, अन्य पक्षांना दोन जागा मिळतील असं सर्वेत सांगण्यात आलं. तर मतांच्या टक्केवारीतही महाविकास आघाडी वरचढ दिसते. महाविकास आघाडीला एक्केचाळीस टक्के मते मिळू शकतात, तर महायुतीला सदतीस आणि बाकी पक्षांना बावीस टक्के मतं मिळतील असा अंदाज सर्वेमध्ये वर्तवण्यात आला. एकंदरीत काय तर आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री या पदावरती सेट झाले असले, काही प्रमाणावरती बंडखोरीचा विषय मागे पडला असला, खोक्यांचा विषय मागे पडला असला, गद्दारीचा विषय मागे पडला असला, तरी सुद्धा ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला त्यावेळी ज्या पद्धतीचा माहोल तयार झालेला होता तो माहोल अख्ख्या राज्यभरामध्ये तयार झालेला होता आणि लोकांना काही केल्या ते जे घडलंय ते अजून विसरता आलेलं नाही. शरद पवारांप्रती कमी, पण उद्धव ठाकरेंप्रती लोकांची सहानुभूती आजही कायम आहे. आणि याच काही महत्त्वाच्या मुद्द्यांमुळे भाजपा, शिवसेना किंवा अजित पवार यांना निवडताना जरा का होईना पण लोकांची मनं हे दोन ठिकाणी विभाजित होत आहेत. काहींना वाटतंय की यांनी तर गद्दारी केली आहे, यांच्यासोबत कशाला जायचं, हे कधीच कोणा एका पक्षाचे होऊ शकत नाही. तर दुसरीकडे लोकांचं मत हे सुद्धा आहे की उद्धव ठाकरे सरळ साधा आणि भोळा माणूस आहे. त्या व्यक्तीला राजकारण समजायला वेळ गेला आणि जेव्हा राजकारण समजलं तोपर्यंत त्यांचा पक्ष फुटला होता. अशा सगळ्या घडामोडी बघितल्या तर सर्वे तर अजूनही महाविकास आघाडीकडूनच झुकतोय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनना जरूर व्यक्त व्हा आणि आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.